प्रयतेजे राजे छत्रपती शिवराय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर माता रमाई माता सावित्री अजाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं या सर्वच महापुरुषांना महामानवांना माझा मानाचा मुजरा आणि त्रिवार अभिवादन आज नांदेड येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आणि दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द करण्यासाठी होत असलेल्या मोर्चाच्या मंचावर या देशाचे बहुजनांचे नेते श्रद्धे आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर आमचे सहकारी प्राध्यापक लक्ष्मणराव हाके शंकररावजी लिंगे आमचे भाऊ शिंदे असतील हिंगोलीचे प्रदीपजी बांगर असतील आणि खरंतर या मोर्चाला सारे संकटाला तोंड देऊन हा मोर्चा यशस्वी करणारे आमचे मित्र अविनाशजी भोशीकर असतील आमचे फारूक अहमद सर असतील आमचे अर्धापूरचे नगरसेवक राऊत असतील बाळासाहेब बोरकर असतील आणि सर्वच माझ्यासोबत आलेले आदरणी साहेबासोबत आलेले लक्ष्मण सरांसोबत आलेले सर्वच कार्यकर्ते नेतेगण आणि बंधू आणि भगिनी लोक बांधवांनो गेल्या दोन वर्षापासून राज्यामध्ये जाती जातीत भांडण वाद निर्माण करण्याचं काम खर तर ओबीसी आमचा डीएनए म्हणणाऱ्या सरकारनं सुरू केलं आपण भांडतोय दुसरीकडं आणि आपल्या पाठीत खंजीर कुपसतोय दुसराच आलरी बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय जरांगे हा निजामी मराठ्याचं नेतृत्व करतोय जरांगे हा सुपारी वाजे निजामी मराठ्याची सुपारी घेऊन त्या राज्यकर्त्याची सुपारी घेऊन ते वाजवण्याचं काम करतोय परंतु यामध्ये ओबीसीचं अस्तित्व संपवणारा कोण असाल जी आर कोण काढत असत दोन सप्टेंबरचा जी आर जरांगीनी काढला तर या राज्य सरकारने काढला सरकार आणि राज्य सरकार मधील अनेक प्रतिनिधी जर मुख्यमंत्र्याला पाठीशी घालत असतील तर हे योग्य नाही माझ्या सर्वच ओबीसी मंत्र्यांना कळकळीची कोल विनंती आहे ज्याप्रमाणे सर्वच मराठा मंत्र्यांनी मराठा आमदारांनी मराठा खासदारांनी जरांगीला पाठिंबा देण्याचं काम केलं अरे गेल्या दोन वर्षापासून श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अगोदर तुमचं आरक्षण वाचवावा ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढण्याचं काम केलं राज्यभर यात्रा काढून तिचा समारोप छत्रपती संभाजीनगर मध्ये केला मी त्या सभेला होतो लाखोच्या सभेला बाळासाहेबांनी सांगितलं मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे ओबीसीच ताट वेगळं असलं पाहिजे आम्ही सुद्धा कधी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही मराठ्यांना शिक्षण आणि नोकरी मधल्या आरक्षणाला आजही आमचा पाठिंबा आहे दहा टक्के सोडून बारा टक्के हो देऊ द्या परंतु यांना तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचं आहे ते सर्वांनी प्लॅन केलेलं आहे खर तर आदरणीय साहेब एकोणीसशे ऐंशीच्या काळात एकोणीसशे ऐंशीच्या च्या काळातले जे कुणबी ओरिजिनल आहेत जळगाव जिल्हा असेल कोकणातले असतील तेच खरे ओरिजिनल कुणबी आहेत आणि त्यानंतर एकोणीसशे ला वगैरे विदर्भातले कुणबी आहेत हे सुद्धा बोगस कुलबी आहेत खर तर ख्याल भामट्याने सुद्धा कुणबी भामट्यांना नागपूर भागातल्या विदर्भातल्या कुणबी भामट्यांना त्या ओबीसीतून बाहेर काढण्यासाठी सुद्धा आपण बोललं पाहिजे तो तावाडे नावाचा बोगी भामटा काय म्हणतो नाही ओबीसीला धक्का लागत नाही तायवाड्यांना मला सांगायचंय अरे गाव गाड्यामध्ये आता पोलीस पाटलांची भरती झाली ना ओबीसीच्या पन्नास टक्के जागा मराठ्यांनी खाऊन टाकल्या येणाऱ्या काळात ओबीसी ग्रामपंचायत सदस्य होणार नाही ओबीसीचा पंचायत समिती सदस्य होणार नाही ओबीसीचा जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक नगराध्यक्ष महापौर कुठेही होणार नाही म्हणजे काय चाललंय आणि खर तर या मराठ्यांना त्या निजामी मराठ्यांना या मराठा सुद्धा म्हणजे आरक्षण नको आहे परंतु जे जरांगीच्या नादी लागले हे निजामी विचारांचे मराठे हे आपलं आरक्षण संपवायला निघले याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही या राज्यकर्त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाही तुम्हाला देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि राज्य सरकार गॅजेट कोणतं काढत निजामाचं गॅजेट म्हणजे तुम्हाला निजाम मान्य आहे परंतु आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य नाही हे चालणार आहे हे आम्ही खपवून देणार नाही आता श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आम्ही राज्यभरचे काढू आणि या राज्यात या राज्य सरकारचं नाक दाबून तोंड उघडायला लावू रस्त्यावरली लढाईला लढाई लढायला आम्ही लढत आहोत न्यायालय लढाई लढू प्राध्यापक लक्ष्मण हाके ना आम्ही अनेक दिवसापासून मोर्चे मेळावे करत आहोत आमच्या गाड्या फोडल्या जातात माझी गाडी झाली लक्ष्मण लक्ष्मणरावच्या सात आठ वेळेस गाडी फोडण्याचं काम केलं जीवे मारण्याच्या धमक्या आणि भिकार चोटांनो पाठी मागून तो कोणी धमक्या देईन पाठीमागून कोणी गाड्या फोडीन यांच्या असत यांनी समोर येऊन लढलं पाहिजे आदरणी बाळासाहेब आमच्या सोबत आहेत त्यामुळे आम्ही असल्या भिकार आणि पाठीमागून हल्ले करणाऱ्यांना या राज्य या राज्य सरकारच्या प्रमुखाने विधानसभेच्या टायमिंगला सांगितलं ओबीसी आमचा डीएनए आणि ओबीसी लगेच भूलतापाला बळी पडला आम्ही कधी जात पाहिली नाही मी कधी पक्ष पाहिला नाही सर्व नेत्यांना मानतो परंतु ओबीसीच्या पाठीत जर कोणी खंजीर खुपसत असाल तर ते मी सहन करणार नाही आम्ही सहन करणार नाही ओबीसी या राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण वाचव म्हणून फक्त बाळासाहेबांनी यात्रा काढली यात्रा ना काँग्रेसनं काढली ना भाजपनं काढली ना दोन्ही राष्ट्रवादीनं काढली ना दोन्ही शिवसेनेनं काढली परंतु त्या राज्यातील ओबीसी मतदान पुराव दिली या महायुतीला आणि महायुतीने काय केलं राजकीय हत्या केली फडणवीस साहेबांनी केसांनी बळी पडते विनंती आहे आपलं कोण परत कोण ओळखलं पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आल्या ज्यांनी आपलं आरक्षण हिसकावून घेतलंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी च्या अगोदर तुमचा विचार केला ओबीसीचा तुम्हाला तीनशे चाळीसव्या कलमात आरक्षण देऊन ठेवलं म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी तुमचं आरक्षण तुम्हाला आरक्षण दिलं आणि आज त्यांचे नातू श्रद्धा बाबासाहेब आंबेडकर तुमचं आरक्षण वाचवायला निघले तुमचं कोणी नाही परंतु तुम्हाला आपलं कोणी ओळखूया ना तुम्ही कोणही भुलतापाला दिल्या की विजय असो म्हणाला तयार काल ते एक आमदार माजल गावचं ते वयोवृद्ध आमदार ते काय म्हटलं निवडणुकामध्ये आम्ही चपटी बकर कोंबड आणि लक्ष्मी दर्शन हे बोललं यांच्या बापदापासून खरं तरी आता मागासवर्गीय झाले साहेब या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभेचे खासदार मागासवर्गी अशोकजी चव्हाण मागासवर्गी चित आजपासून याला पाटील भिटील देशमुख सोडून द्यावे कशाचे ढेकळाचे पाटील देशमुख आहे अरे हे इतक्या लाजा गुंडाळ्या नाकाला इतक्या गुंडाळ्या याला ओबीसीच तर गेलंच उद्या जर म्हणून याला यशल घेता का यशल घेता का अरे एकामेकांच्या अंगावर पडतील हे इतके पळत येतील आम्हाला आरक्षण द्या म्हणून आणि पुन्हा आम्हाला पाटील म्हणतील अरे हे भिकार पैशातून सत्ता मिळवली राज्यात भ्रष्टाचार केला आणि तो पैसा तुमचे मत घेण्यासाठी वापरण्याचं काम केलं परंतु माझी आता सर्वांना कळकळीची विनंती यांनी काय कापूस सोयाबीन विकून पैसे देत नाही तुम्हाला कारखाने मोडीत काढायचे बँका मोडीत काढायच्या दुंडेऱ्या मोडीत काढायच्या गुत्तेदार यांचेच साखर कारखाने यांचेच राज्यात आमदार यांचे जास्त खासदार यांचे जास्त आणि आरक्षण हेच मागतायत खर तर संविधानातून जी जो समाज समा तो समाज राजकीय सामाजिक दृष्ट्या मागास असतो अशा समाजाला आरक्षण मागता येत परंतु सर्व यांच्याकडेच असताना सगळं मलाच पाहिजे पूर्ण मलाच पाहिजे अशा भूमिकातून हे बोलायला लागले आणि आपण फक्त बघायची भूमिका घेतो आपल्याला आपल्यातीलच काही आता तितर सोडलेले या जिल्ह्यामध्ये हा मोर्चा होता होण्याच्या पूर्वी काही तित्रांनी सांगितलं मोर्चा होणार नाही बाळासाहेब येणार नाही नवनाजाबा ना येणार नाही ना, ना ना, हाकेसर येणार नाही वडिटिवार येणार नाही अरे बाबा ओबीसी आहात का तुम्ही क्या नवीन मागासवर्गीयात गेलेले आहेत अशोक चव्हाण चे सोय काय आपल्या मोर्चाला फुट पाडणारे लाजा वाटलं पाहिजे अशा मूर्त लोकांना आणि तर माझी समाज बांधवांना कळकळी जीवन येते आज आपण इथं प्रचंड ताकदीने आला परंतु आपण यापेक्षाही येणाऱ्या काळात ताकदीने आलं पाहिजे येणाऱ्या काळात आपला आरक्षण मत आरक्षण मत आरक्षण वाद्याला जायचंय येणाऱ्या काळात ओबीसीचं मत ओबीसीला होईल ओबीसी उमेदवार नसाल तर एसटी ला होईल एससीचा नसाल तर एसटी ला होईल एसटी नसाल तर मुस्लिम बांधवांना पण मतदान केलं पाहिजे परंतु ह्या भामट्यांना आता इथो पुढे मतदान देऊ नका कारण एकही तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी समोर आलेला नाही तुम्ही जा विचारून पाहा तुम्ही कुठल्या चिन्हाचं बटन दाबलं त्या आमदाराला त्या खासदाराला आम आम्हाला पत्र द्या ओबीसीचं आरक्षण गेलं नाही पाहिजे आणि दोन सप्टेंबरचा काळा रद्द करण्यासाठी त्या तुमच्या भागातल्या आमदारांना पत्र मागा देणार नाही तुम्हाला तारा उभा करणार नाही खर तर कोणी बोलायला लागलं की त्याला अडचणी येतात आता मला माहिती कळली वडेट्टीवर साहेबांना सुद्धा काही यंत्रणाकडून दावा आणला असेल इथे येऊ नका म्हणून ते चालत राहणार आहे परंतु या यंत्रणा ते यांच्या तर आमचं दैवत बाळासाहेब आंबेडकरांना आढळ येऊ पाहा तुम्हाला जशाच तसं उत्तर या राज्यामध्ये या देशामध्ये दे। मिळून जायचं अरे आज आर एस एच्या विरोधात कोणाची या राज्यामध्ये बोलायची थबक नाही या युवा आणि डॉक्टर आंबेडकरांचे पत्तोदा आंबेडकरांनी औरंगाबाद मध्ये मोर्चा काढून दाखवला त्या मोर्चाला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अडवण्याचा प्रयत्न केला परंतु वजित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या प्रशासनाला भीक घातली नाही त्यामुळे धाडचिरा आंबेडकरी जनता लढती त्याप्रमाणे आता ओबीसी ने लढावं लागेल आंबेडकरी जनतेचे एक जसे हाल केले ना तुम्ही जर शांत बसले तर त्यांच्यापेक्षा तुमचे हाल केल्याशिवाय हे नवीन मागासवर्गीय अशोक चव्हाण असतील तुमचा चिखलेकर असतील जे काही गाड्या भागातले असतील हे केल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे याला त्यांच्या दारात जाऊन जा विचाराची जा धमक ठेवा राज्यात काय काय सुव्यवस्था राहिलेली नाही राज्यात दिवसा डाव्या हत्या होत्या आता पोर्टलमध्ये आपली भगिनी डॉक्टर स्वर्गीय संपदा हत्या केली आणि तिचं नाव नाव काय दिला आत्महत्या तेथील दिल भाजपचा माजी खासदार रणजित साई सिंह नाईक निंबाळकर त्याचे दोन पिय हे त्या ताईला वारंवार फोन करून पीएम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकत होते आणि त्यातूनच त्या दबावाला बळी पडून किंवा त्या ताईना ऐकलं नाही म्हणून तिची हत्या केली आणि भाजपच्या कार्यकर्त्याच्या हॉटेल हॉटेलमध्ये नेऊन फासावर लटकावण्याचा ने फॅनला फाशी घेतली असं दाखवण्याचं काम केलं परंतु आमचा क्रमभागाला जोर आहे जबाब विचारतोच आम्ही की तुम्ही फासावर खाली घेताना व्हिडिओ केलाय का त्या संपदा कुटुंबातलं व्यक्ती कोणी होत का तिथं तिथं पंचनामा कुठे म्हणजे सर्व यंत्रणा मिळालेली आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री त्या माझी खासदाराला चिट देण्याचं काम करत <सथीज़ागी> मुख्यमंत्री त्यांच्या पक्षात असल्यामुळे क्लीन चिट देण्याचं काम करत असतील येते आपले बंधू सोमनाथ सुरेश यांच्या बाबतीत सुद्धा तेच झालं होतं परंतु आदरणीय श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी न्यायालयात ने, जाऊन दात मागून दूध का दूध आणि पाणी का पाणी करून घेतलं त्यामुळे <प्राथा> आता ओबीसी बांधवांना एकच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संपदाता न्याय द्यायचा असेल तर बाळासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला उभा राहावा लागेल जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे करावे लागतील तर याचे राज्य सरकार झुकल आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियाला आणि त्या संपदाला न्याय मिळत ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल ओबीसीच्या विरोधात आदरणीय नेतृत्वात हा लढा लढावा लागेल बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नाव आलं ना न्यायालयाला सुद्धा योग्य निकाल द्यावा लागतो केला अनेक या नेत्यांनी याचिका दाखल केल्या साहेब प्रत्येकाला सांगायचं फक्त मी याचिका दाखल केली वाचवण्यासाठी परंतु प्रत्येक नेत्याने याचिका कशी दाखल केली की ती सरकारच्या हिशोबाने आणि तुरंतच होणार आहे म्हणजे रिजेक्ट होणार ओबीसीच्या बाजूने निकालच लागणार नाही अशा ना ना। याचिका जाणीवपूर्वक दाखल केल्या त्यामुळं त्या अशा त्या याचिका याचिका काही कामा नाही जर ओबीसीचा आरक्षण वाचवायचं असेल तर माझे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कळकळीची विनंती साहेब आपल्याला न्यायालयीन लढा द्यावा लागल आणि आपल्याला रस्त्यावर सुद्धा लढा द्यावा लागल आणि दो या दोन्ही लढ्यासाठी आदरणीय साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा देऊन लढू आणि ओबीसी चा आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही कुठेतरी छोटेसे शिलेदार होण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच आदरणीय साहेब आमच्या विनंतीला मान देतील आणि ओबीसी चा आरक्षण वाचवण्यासाठी दोन पावलं पुढे येतील साहेबांनी वेळोवेळी दाखवून दिले ओबीसी आमचा डीएनए ओबीसी आमचा डीएनए म्हणणारे आज कुठे ओबीसी आमचा डीएनए म्हणणार आहे तुमचं आरक्षण संपवलंय तुमच्या आमदाराला विचारा तुमच्या भाजपच्या मंत्र्याला विचारा अजित पवार गटाच्या मंत्र्याला विचारा शिंदेच्या शिंदे गटाच्या मंत्र्याला विचारा बोलताय का आमचं आरक्षण वाचवायला एकही मंत्र्याची ताकद नाही आणि जे कोणी मंत्री बोलले बावनकुळे काय म्हणता बावनकुळे म्हणतात फक्त चारच जिल्ह्यात आर निघलाय मला बावनकुळे साहेबांच्या बुद्धीची पीव येते मराठवाड्यात पूर्वी चार जिल्हे होते मराठवाडा मुक्त झाल्यानंतर आठ जिल्हे झाले आता आठ जिल्ह्याला चार चार ते चारच जिल्हे आणि ते फक्त चारच जिल्ह्यात परंतु बावनकुळे साहेब मराठवाड्यात जरी कुंडी प्रमाणपत्र निघलं तर त्या माणसाला महाराष्ट्रात नोकरीसाठी ते ओबीसी मध्ये जाता येतं देशात त्याला ओबीसी मधून कुठेही नोकरी मिळवता येते म्हणजे ओबीसीच कुठेही आरक्षण संपलं आलं असताना तुम्ही ओबीसीची दिशाभूल करू नका तुम्हाला देवेंद्र फडणवीसांची काय फोटं का उचलायचे तर उचला परंतु तुम्ही ओरिजिनल ओबीसी असताल तर ओबीसीची दिशाभूल करू नका ओबीसीच्या तोंडाला पानं बसू नका बावनकुळे साहेब म्हणले परमेश साहेबांना काही माहीत नाही खरं तर माझे बावनकुळे साहेबांना काहीतरी त्या राधाकृष्ण विखेचा आदर्श घेतला पाहिजे बावनकुळेनं कारण राधाकृष्ण विखे जरांगेला जे पाहिजे मराठा समाजाला जे पाहिजे तसे खोटे जी आर काढण्यासाठी फडणवीस दबाव टाकून काढून घेत जे पाहिजे ते येत आहे जरांगेच्या आंतरवाणी सराठी घेऊन सोबत बंद खोलीत चर्चा करताय आणि आमचे उप ओबीसी उपसमितीचे मंत्री बावनकुळे ओबीसीची दिशाभूल करताय असे अनेक मंत्री मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलायची त्याची धमक नाही बोललं किचाव कशा लागतील चौकशी लागली की राजीनामा होईल आणि आपली खुर्ची आपली साबित राहिली पाहिजे समाज मेला तरी चालेल परंतु माझी खुर्ची साबित ठेवण्यासाठी अनेक मंत्री झुजत आहेत परंतु आम्ही काही मंत्री नाहीत आम्हाला मंत्री व्हायचं भी नाही आम्हाला आमचा समाज जागा करायचा आमच्या समाजाचं अस्तित्व टिकवायचंय आमचं आरक्षण टिकवायचंय आणि आमचं अस्तित्व संपवणारा दोन सप्टेंबरचा काळा जी आर्थ रद्द करायचा आहे त्यासाठी आमचं ओबीसी समाज बांधवांना कळकळीची विनंती तुम्ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि आमच्या पाठीशी उमर करून सांगा नक्कीच धन्यवाद आपण सर्व आदरणीय साहेबांना ताकद द्या आम्हाला ताकद द्या आपल्या विरोधात दोन सप्टेंबरचा काळा जिव्हा रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही तोपर्यंत या राज्य सरकारला की पळो करून सोडू त्या राज्य सरकारचं नाथ दाबून तोंड उघडण्याचं काम करू आणि येणाऱ्या काळात मी सांगितल्यापर्यंत मला प्रमाण ओबीसीचं मत ओबीसीला ओबीसी नसल एसटीला एसटी नसल एसटीला एस टी नसेल तर मुस्लिम समाज बांधवाला करायचा परंतु राज्यातल्या ह्या भामट्यांना मतदान करायचं नाही बांधवांनी हे आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो धन्यवाद जय ज्योती जय भिंद जय सविरा